नमस्कार मंडळी, हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाचा उपयोगी असा व्हिडिओ घेऊन. तर मंडळी, आज तुमच्यासाठी घरातीलच असलेले आपले एल ई डी बल्ब जर तुमच्या घरामध्येही लावलेले असतील ना, तर हे एल ई डी बल्ब खूप काही चिवट होतात आणि शक्यतो म्हणजे किचनमध्ये किचनमध्ये जर हे बल्ब लावलेले असतील ना तर ते खूप चिवट होतात. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने घरामध्ये आपण काय करतो किचनमध्ये की फोडणी वगैरे देतो, तर त्यावेळेस किंवा तो तडका देतो ना, तर त्या तडक्याची फोडणी वगैरे भांड्यावरती तर बसतेच, डब्यावरती सुद्धा बसते, पण त्या बल्बवरती सुद्धा अशी हे बल्बसुद्धा चिवट होतात. तर आपल्या घरातच असलेले सुकलेले लिंब बघू शकता, मी इथं सुकलेले दोन लिंब घेतलेले आहे आणि या लिंबामध्ये अजूनही रस आहे बघू शकता. तर एका वाटीमध्ये मी इथं घेणार आहे खाण्याचा सोडा आणि त्यानंतर मी इथं लिंबाच्या दोन फाका करून घेतलेला आहे. अर्धी फाक फक्त लिंबाची मी इथं घेतलेली आहे. जो आपण वाटीमध्ये सोडा घेतलेला आहे ना खाण्याचा, त्याच्यामध्येही अर्ध्या लिंबाची फाक अशी थोडीशी बुडवून घ्यायची आहे आणि जो लिंबाचा रस आहे तो देखील याच्यामध्ये थोडासा असा पिळून घ्यायचा आहे. आणि एका हातानेच बघा अशा ब्रश जे बल्ब आहे ना यावरती आपण हे थोडंसं असं लिंबाने हे घासून घ्यायचं आहे. कितीही चिवट जुने डाग असतील, कितीही जुना बल्ब किंवा खूप काही ज्याच्यावरती चिवट किंवा मेनचट चिकट डाग असतील ना तर ते सहज निघतात. मी सांगितल्याप्रमाणे किचनमध्ये जर तुम्ही हा एल ई डी बल्ब लावलेला असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी कुठे घरामध्ये रूममध्ये लावलेला असेल तर त्या ठिकाणचे बल्बसुद्धा देखील तुम्ही अशाच पद्धतीने साफ करू शकता. तर बघू शकता अगदी सहज हे डाग निघतात आणि याच्यामध्ये पाणी जाण्याची सुद्धा शक्यता नाही आहे, कारण फक्त लिंबामध्ये सोड्यामध्ये थोडासा असं बुडवून घेतला आणि त्यानंतर बघा घासून काढला, एक मिनिटामध्येच पूर्ण हा बल्ब साफ झालेला आहे बघू शकता. त्यानंतर एक स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे, कोरडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या कोरड्या कपड्याने इथं आपण हा बल्ब पुसून काढायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा काय करायचे की हाच कपडा ओला करून घ्यायचा आहे. स्वच्छ सुती कपडा ओला करून घेतला की त्यानंतर बल्ब पुन्हा असं एकदा पुसून काढायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये असलेले एल ई डी बल्ब किंवा अजून काही ट्यूब वगैरे असतील ना ते सुद्धा तुम्ही साफ करू शकता. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ जर थोडासा सुद्धा महत्त्वाचा उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.